हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते व्लॉगला. तर आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि मी आलेली आहे माहेरी. नम्रता दर्शन गेलेले आहेत कल्याणला. सो मी इथे आलेली आहे काल संध्याकाळी आणि आत्ता व्लॉगला सुरुवात केली. सो खूप छान आणि मस्त एकदम the decoration झालेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. हे पाहा इथे. आणि आता ना आम्ही बाप्पांना आणायला निघालेलो आहोत, तर त्यासाठीची तयारी चाललेली आहे. म्हणजे काय काय न्यायचं आहे, काय करायचं आहे, त्या सगळ्या गोष्टीचं डिस्कशन तिथे चाललेलं आहे. आणि मी माहेरी आली म्हणून माझा आराम चाललेला आहे. सो आई पण आता इथे तयार आहे.
या होतो तो
सो बाप्पांच्या बाप्पांना आणायला आता निघायचं आहे. सो बघा इथे सगळे व्हाईट अँड व्हाईट मस्त तयार झालेले आहेत. कृष्णा, सिद्धेश, हा सिद्धेशने चैन वगैरे घातलेली आहे. सो आमच्या कृष्णालाच एवढं काही ब्लॉगमध्ये यायला आवडत नाही, म्हणून मग मी त्याला फोर्स करत नाही, पण तरीसुद्धा थोडं थोडं मध्ये घेते त्याला मी. आणि ते पहा, सारिकाची पण तयारी चालली आहे.
तुम्हारी लय वर्ष नवीन आली थोडी आता त्याच्या नवीन आली.
<laughs> चला आता इथलं पूर्ण तयारी झाली की मग नंतर मी कंटिन्यू करते. आले रे आले, गणपती आले, आले रे आले, गणपती आले, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
उभं राहा.
चला हे पहा, बाप्पा आलेले आहेत घरी आणि आता पुढच्या पूजेला आईने सुरुवात केली आहे. समई वगैरे लावायला घेतले तिने आणि खूप छान वाटतात बाप्पा विराजमान झालेले आहेत. हे पहा. हम्म हम्म घाल
मोठं करी गाडी सोडा ना.
जास्त जास्त डबल करायचं मी लगे खाली कुठे होणार ना.
घाल
हा, तो पण ते घालून
उपरती हळू खाली तुली करी एक क्रॉस करी घाल खाता
आणि आणि मग
आणि खाली घाल आणि तोंड उपरती काढ.
सोंड उपरती खाले का राजा? हम्म चलो.
तू तारू मम्मी काढी काढी चालेल. ही सारी काय फोटो करी बघ चालेल ते काढ.
झाले नाही अजून.
नाही तर तुकडा होता ते इथे राहते.
ना होता ना काल लायला पाच गोली.
बाप्पांचा आवडता मोदक बाप्पांच्या हातात दिलेला आहे. कसला एकदम छान वाटतोय बाप्पा.
आज
आजी लावा पोरी.
आजीला हो.
मग बाप्पा बोल.
मला बोलली असती तिला आज देव नसा तिकडे मस्त हार होता
हा.
हा बाहेर निघून मस्त पुरा फुलोनू करी होतेत ना, तिनाकडे हार होते होता.
पहिला दिवस खाणे जेवण असतो ना.
तिला सारिका विचारी की आई बी का तुम्हाकडे फुलोलू राखा ना फ्लावर वास त्याशी तर मग तो जरा साईड लकडासाठी ह्या मस्त बोलिये सुंदर लागत ना. देखा आता फ्लावर वास डीमार्टने गेल तेव्हा छंद फ्लावर वास मिळाला लिहिला. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
हाँ लकड़ी
ओम गं हा लगड था चुप्परच. हां. ओम गं गणपते नमः. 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 ओम गं गणपते. उंदीर मामा उंदीर मामाला उंदीर मामा. ओम गं गणपते नमः. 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 हां.
एक
तर आता इथे आमची पूर्ण पूजा व्यवस्थित झालेली आहे, मांडून झाले, सगळं ठेवून झालेलं आहे. आणि ते सारिकाने सकाळपासून ना नैवेद्यासाठी जेवण वगैरे बनवलंय आणि चपात्या चालू आहेत तिच्या. सो चपात्या आणि नैवेद्यासाठी ना आमच्या आईकडे शेवया बनवतात पहिल्या दिवशी, त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी वेगळं असं पाच दिवस, आणि शेवटच्या दिवशी आई मोदक बनवते. सो चला आता शेवया खायच्या आहेत. आधी म्हणजे देवाला दाखवायचं, त्याच्यानंतर मग आपण प्रसाद म्हणून खायचं. तर चला आता मी थोडं सारिकाला मदत करते, कारण सकाळपासून ती एकटीच किचनमध्ये विचारी करते आणि मी बसूनच आहे.
बाहेर वैशी मी घरात बसून राहतो.
ओके चालेल चालेल. चला आता मी थोडी मदत करते तिला आणि नंतर मग कंटिन्यू करते, कारण आरती नंतर घ्यायची आहे.
ए ब्रा पोरी खाली.
तू आरती घाल. चला आता पूजा करायला घेतलेली आहे आईने आणि नैवेद्य पण ठेवलाय. सो आता आम्ही आरती करतो आणि मी आरती थोडीफार तुमच्यावर शेअर करते. सो चला सगळेजण तयार आहेत आता. आणि कृष्णा आणि सिद्धाकडे काय टाळ वगैरे आहे का नाही?
हो आहे ना, तार एक काढायची, अजून एक काढायची.
टाळ आहे ना? हां चला. आणि आमच्या कल्याणमध्ये पण आरती चालू होती, तर त्याचा मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केला आहे, नक्की पहा. खूप छान. आता मी जाईल उद्या किंवा परवा, मी तिथे मी जाणार आहे, तेव्हा मग तिथले तुम्हाला दाखवेन. चलो सारिका,
हा.
सारिका अजून काय करते?
उसर.
<laughs> सकाळपासून उठल्यापासून असं सणवार असेल तर कसं उठल्यापासून कामं चालूच असतात, ती काय संपत नाहीत, काही ना काही करणं चालूच असतं.
आई
हो, केळ्याचं पान आणलं आजीने. क्या बात है आजी.
चलो आता हे मी घेतलेलं गावाहून नमाने आणलेलं आहे, पण थोडं मला एक दोन मणी त्याचे काळे पडले, तर म्हटलं ठीक आहे आता घरात आपण घालू शकतो, कुठे बाहेर जाताना नाही घातलं तरीसुद्धा म्हणून घातलं. डिझाईन तर खूप छान आहे, पण थोडंसं झालं आहे आता.
तार बाहेर एकच बाहेर होती.
हा? हो.
आणि कृष्णा आणि सिद्ध किशोर तर असे वाटते आता भाऊ भाऊ झालेत, एकदम सेम सेम हाईट आहे ना पप्पांबरोबर आहे बा, एकदम सेम हाईट. काय पप्पांपेक्षा वर गेलाय तो. हा फक्त थोडा आता शाणा व्हायला पाहिजे,
हम्म.
शाणा नाही, शाणा आहे
शाणाच आहे.
ऐकत नाही तो, ऐकत नाही.
तो, भरपूर शाणा आहे, पण आम्हाला गंडवतो तो, दुसरं काही नाही.
<laughs> नाही नाही चांगला, खूप गुड, खूप गुड बॉय आहे तो.
भरपूर आहे, कोण बोलत नाही.
हम्म, किती पर्सेंटेज आलेत त्याला माहिती आहे?
पप्पांना मम्मी विचारता.
नाईन्टी थ्री
नाही,
युनिट टेस्ट मध्ये काय, मग फायनल मध्ये पण येणार ना नंतर.
आवाज कमी आहे. सुगंधीचे अष्टगंध, दोन नारळ, सुटी नाळ नाणी, गुळ, खोबऱ्याची वाटी, विड्याची पाने, सुपाऱ्या, देवाला घालण्यासाठी अलंकार, पाच प्रकारची फळे, पंचामृताची.
पूजेचं साहित्य आणि भटजी आमचे नवीन तयार झालेले आहेत, पूजा झाल्यानंतर जागृत झालेत.
हो हो.
असिस्टंट पाहिजे.
आयुष्य एका शॉर्ट मध्ये नारळ असा नुसता ब्रेक होतो. हा आम्ही असे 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 करत बसतो.
आणि
जे बी जे जे ते माझ्याकडे
हो.
करू मस्त स्मेल आवाज.
काय येणार परत मंदिर परत सगळे
हम्म. स्टँड आणलेला नाहीये तर जरा कुठेतरी ऍडजस्ट करावं लागेल.
मुंबई.
ठीक आहे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
सुख करता दुःख
वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकरची परातून गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमात्रा गाठा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे वंदना. रघुतिळक रामदास अंतरी, जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
ताट बी छे, ताट नाही, हा
ताट नाही छे, वाटी छे.
वाडाचे
प्लेट प्लेट छे आणि चालेल देखाड ते बी देखाड यार.
ओके, तर चला आता आम्ही जेवायला बसतोय. तर किशोर म्हणते चांदीच्या ताटांमध्ये आज ताटांमध्ये वाट्यांमध्ये काय जेवायचं आहे. सारिकाच्या माहेरून आलेलं आहे, त्याचा एक आनंदच वेगळा आहे. चला मग आता दाखवते मी तुम्हाला. छान एकदम मस्त आरती झाली आणि त्याच्यानंतर आता जेवायचं. आईने सुरुवात केलेली आहे वाढायला आणि सिद्ध्याला भूक लागली म्हणून त्याने आधीच पापड खायला घेतलाय. बाकी तर जेवायला होत नाही, अशा गोष्टी आवडतात. आणि हे इथे पाणी आम्हा सफळ सोडायचे. तर आमच्याकडे आम्ही पाणी दाखवतो ना असं, त्याला आम्ही म्हणतो सफळ सोडणं. आता तुमच्याकडे काय म्हणत असतील ते मला प्लीज सांगा. हां,
टपरी कशी
चला मी वाट बघते सारिका कधी आणते चांदीची वाटी.
चांदीची वाटी.
वाव,
चांदीला काय सगळी त्या आई बोलती चांदीला वाटे द्यायचे रावली नाही बाई, चांदीला नाही अशी ते
मस्त एकदम छान, क्या बात आहे.
पाटाने देतात तर नाही तिथे चांदी.
ते देणार अन्न मन देखा. हो मस्त वेदू. मम्मीकडे विषय आज्याकडे जे चल आज्याकडे जा, वो पड जा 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 जय कर जा, नाही करतो जा ना आज्याकडे जा ना.
कुसका आता मी तिकडे मंडू करतोय. हा?
अपना
हा.
हे का फोटो काढ काय ना.
बंद नाही होत.
अरे काढ ना मामा, काढ ना.
चला आता गणपती म्हटल्यानंतर सगळे पाहुणे वगैरे कोण ना कोण येऊन जात आहे. आणि इथे सारिका मस्त मुलांसाठी नाश्त्याला बनवते आणि this is surprise French fries बनवते मस्त छान मस्त. हे वा बटाटे काप करून असे ठेवलेले आहेत शिजायला. मुलांची फरमाईश पूर्ण करत राहायचं. थोडे शिजले की लगेच ते काढायचे, अर्धे अर्धे शिजले की त्यानंतर मग आता काढून त्याला थोडंसं त्याला कोट करायचं ह्याच्याने, कॉली कॉन कॉलीफ्लॉवरने कॉर्नफ्लॉवरने हां कॉर्नफ्लॉवर कॉर्नफ्लॉवर कॉलीफ्लॉवर म्हणते.
कॉर्न फ्लॉवर
आणि मग मस्तपैकी थोडा मसाला वगैरे टाकायचा, तळून घ्यायची मस्त आणि मुलांना खुश, और साथ में हम भी खुश, कारण आमच्या पण तोंडात दोन चार जाणार. आई तर बसून बसून खाणार आहे.
दोन दिवस काय त्याच्यात. काढू.
हा काढ काढ. मी खूप दिवस झाले एकदा बनवलेलं. त्या चॅनलमध्ये मी ह्याचे व्हिडिओ घालायचे ना रेसिपीचे, तेव्हा बनवलेला.
हा.
त्याच्यानंतर मी काय बनवलंच नव्हता.
हमने दोन भी मिळतात नाही ना.
चला आता संध्याकाळ झाली आहे आणि आता मी आणि आई आम्ही चाललेलो आहोत. आमची इथे वहिनी राहते, त्यांच्या घरी जायचं आहे. तिथे पण दीड दिवसाचा गणपती असतो, तर दरवर्षी ती सांगते, पण मला काय जायला ते कधी जमतच नाही असं. तर म्हटलं आज आहे तर जाऊन येऊया. तर आईबरोबर आता मी जाते आणि किशोर आहे घरी, मुलं पण आहेत, जरा जाऊन येऊ. बरं वाटतं जरा सगळीकडे आपण गणपतीला कधी कधी कोणाकोणाकडे असं जायला मिळतं ना, तर छान वाटतं.
गुळ आरसू, चना डाळ आरसू आणि पावडा
भाऊ आणि तिथून मग आल्यानंतर पुढचं तिथे गेल्यानंतर थोडंफार शूट करेन मी आणि दाखवेन तुम्हाला तिथलं.
आणि वांगी.
त्यांचा गणपती पहिल्यांदा मी पाहणार आहे.
नाही, हा नींबू इकडे हिरवा हिरवा जास्त.
चला.
आम्ही आज आता कामाला.
राईकडे ना विचार केला उद्या सत्यनारायण महाराजांची पूजा करायची, त्यासाठी मग आता सारिका सगळं साहित्य जे काय लागणार आहे आणायला गेली आणि आई ते सांगते तिला काय काय आणायचं आहे.
मैंने आवाज दिया.
सो ते माझ्या आउट ऑफ the box आहे म्हणून मी आपलं लक्ष देत नाही आहे.
<laughs>
चांगलं डेकोरेशन.
हा,
असंच लोक
सो चला, हे पहा, नम्रता आलेली आहे आणि आता आम्ही आरती करून घेतो.
देवीला आहे
एवढंच
आणि चला, मी ब्लॉगचा शेवट पण मी इथेच करते आणि भेटते आता उद्याच्या, म्हणजे दुसऱ्या
कोण गेलं एवढ्या तुला यायचं
हा एवढंच आहे.
दिवशीचा आपला गणपती बाप्पाचा सेकंड डे. तर तो ब्लॉग मी उद्या कंटिन्यू करेन.
हा, एकदम पहिल्यांदा तेव्हा एवढं गर्दी व्हायची काकाला काय सांग.
सो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला, हा ब्लॉग कसा वाटलेला आहे ते कमेंट करून सांगा.
काय बंब
सगळ्यांना गणपती बाप्पाच्या भरभरून आशीर्वाद आणि शुभ मिळू देत. Bye bye.
आता ते
आणि चलो, आरतीला सगळ्यांनी या.
मला.
बाय.